कृष्णहरी, माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 169वा. काममोदिनी तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंड उच्च तत्व गच्छंपर तीर्थ पुण्य महापाप प्रणालीशम तत्व गच्छंतर तीर्थ पुण्य पापप्रणाशनम मांडव्य यंत्र सिद्ध संसिद्धी ऋषी नारायणास्तः. मुनिश्री मार्कंड दिले. त्यानंतर पापनाशक उत्तम पुण्यदायी तीर्थात जावे, जिथे ऋषी मांडव्य तसे ऋषी नारायण सिद्ध हो झाले. पूर्वी नारायण ऋषींनी शूलमध्ये स्थित होऊन तपस्या केली. महाराज, मानव तिथे स्नान करून पापबंधनातून मुक्त होतो. युधिष्ठिरने विचारले, श्रेष्ठ मुनी, आपण जे सांगितले ते त्रैलोक्यात आश्चर्यजनक आहे. पूज्य शूलमध्ये स्थित हो कोणी तप केले असे न मी पाहिले वा न ऐकले. ऋषीसह मला आपण हे सांगावे. मांडव्याच्या उत्कंठेमुळे या तीर्थाचे महात्म्य वर्णन केले. श्री मार्कंडेय वदले, राजा, पूर्वी त्रेतायुगात ते जे झाले ते तुम्ही श्रवण करा. महाबुद्धिमान लोकपालसम धर्मज्ञ व कृतज्ञ सदा यज्ञ करणारा महादानी राजा देवपन्नेने जसे पिता पुत्राचे रक्षण करतो तसे प्रजेचे रक्षण केले. त्या राजाला वशहार नि नुपुरांच्या झंकाराने प्रतिध्वनित कात्यायनी नावाची त्याची प्रिय पत्नी होती. राजा, त्या दोघांची परस्पर प्रीती दिवसेंदिवस वाढू लागली. तो वंशस्तंभात स्थित राजा पृथ्वीचे पालन करू लागला. त्याची पृथ्वी हत्ती, घोडे नि रथांनी तसे भाग्य तसे धनधान्य परिपूर्ण होती. तो राजा सर्व गुण संपन्न असून निपुत्रिक होता. संतती विना तो दुःखभरीत होऊन संतप्त झाला. हे भरत वंशोत्पन्न राजा, तो 12 वर्ष नित्य स्नान हवनात व्रत आणि उपासनेच्या नियमाने युक्त स्वभार्येसह स्थित होतो. त्याने अनेक स्तोत्रांनी भक्तिपूर्वक पूजाविधी मुंडमर्दिनी भगवती चामुंडाची आराधना केली. त्याने म्हटले, वाराही रूपधारिणी चामुंडे, तुझा जय जयकार असो. त्रिलोचनी, तुझा जय जयकार असो. ब्रह्मशक्तिरूप रुद्रशक्ती कात्यायनी, तुला माझा नमस्कार असो. प्रचंडी शक्तिरूप भयंकर रुद्रशक्तिरूप आकाशमार्गाने भ्रमण करणारी योगिनी, तुला माझा नमस्कार असो. चराचरसे या त्रैलोक्यात तुझ्याविना काही नाही. राजाने अशी स्तुती केल्यावर संतुष्ट होऊन देवी वदली, तुझ्या भक्तीने आराधनेने संतुष्ट होऊन मनातील इच्छा मी तुला तुझ्या मनातील इच्छेनुसार मी तुला वर देईन. राजा देवपत्नीने विनवले, देवी, जर तू संतुष्ट आहे, शिवाय मी तुझ्याकडून वर प्राप्त करण्यास योग्य आहे, तर पुत्ररहित दुःखाने त्रस्त अशा माझा उद्धार कर. तू संततीद्वारा माझी वृद्धी करून माझ्या वंशाचे रक्षण कर. निपुत्रकांचे घर स्मशाना सदृश असते. प्रतिदिनी पितरांचे श्राद्ध केल्यावर सदा माझे पितृगण व ऋषी देवसुद्धा खात नाहीत. स्वप्नात मला सदा भुकेने पीडित. राजाचे हे वचन ऐकून देवी ध्यानास आली. तिने दिव्य नेत्रांनी चराचरसहित त्रैलोक्यात पाहून प्रसन्न वदनाने राजाला सांगितले, राजा, चराचरसहित या त्रिभुवनात तुला संतती नाही. तू यज्ञपुरुषाचे पूजन कर, नाही तर तुला संतती नाही. राजा, मी हे त्रिभुवन दिव्य चक्षुने पाहिले आहे. असेच म्हणून देवी निघून गेली. राजासुद्धा स्वगृही परतला. यज्ञपुरुषाचे पूजन केल्यास त्या राजाची तेजस्वी रूपवान त्रैलोक्यात मनोहर एक कन्या उत्पन्न झाली. देवलोक तसेच गंधर्वलोकातही तशी कन्या नव्हती. पित्याने तिचे नाव कामप्रबोधिनी ठेवले. त्यानंतर काळानुरूप ती वाढू लागली. तिने तिच्या रूपाने संपूर्ण जगाला आश्चर्यचकित केले. तिने हंसासमान विलासी गतीची सुंदर भुवया असलेली सुंदर भुवया असलेली स्तनभाराने झुकलेली होती. ती लाल माळ आणि लाल वस्त्र धारण केलेली, कुंडल तसे विविध भूषणांनी प्रकाशमान, दिव्यगंधांनी लिप्त, सख्यांनी सुरक्षित होती. त्या कामप्रबोधिनीच्या दोन्ही स्तनामध्ये असलेला हार विजेच्या गळ्यासमान शोभत होता. तिचा केशसंभार भ्रमराप्रमाणे काळा काळा होता. तिच्या बिबुटे सुंदर सुंदर हास्य होते. कानापर्यंत पसरलेले डोळे कामुकांना आकर्षित करत होते. तिची चंद्रासमान आकर्षित मुखकांती व सुंदर सुगंध कामुकांना खेचत होता. शंखासमान तीन रेषांनी युक्त कंठ आणि सुंदर आकर्षक मध्यभागा असलेली, रक्तवर्णीय बोटेवर नखे असलेली, गहिरी घेरी नाभी, सुंदर नितंब आणि केळासमान जांघा असलेली, सुंदर दातांची, कल्याणकारी, मातापिता तसेच मित्रांमध्ये ती क्रीडानंद वर्धित करणारी होती. एक दिवस मैत्रिणीसह चंदन, तांबूल, धूप आणि पुष्पांनी सजलेली ती सुंदरी पुष्प, धूप आदी घेऊन देवी पूजनासाठी गेली. तलावाच्या तटावर भूषणे व अंगवस्त्रे उतरवून त्यावेळी त्या सर्व सुंदरी पाण्यात प्रसन्न होऊन क्रीडा करत होत्या. निर्मळ जलात त्या सख्यांसह तिला खेळताना पाहून 100 शंभर नावाचा राक्षस ससाण्याच्या रूपात तिथे आला. जलक्रीडा करणाऱ्या कामप्रमोदिनीला त्याने पकडले. तिला पकडून आभूषणासह तो दुष्टात्मा आकाशात उडाला. हे भरतवंशोत्पन्न राजा, तेव्हा त्या कामिनीसह तो वायुमार्गात पोचला. तिथे महामुनी मांडव्य तप करत होते. तिथे कुंडलादी आभूषणे पडली. तिथे श्री नर्मदा तटावर जलात जितेंद्रिय अत्युत्तम नारायण ऋषी त्या शिवस्वरूप स्थानी लीन होऊन काष्ठासमान स्मित होते. त्यांचा अनुचर बंधुसेवेत तत्पर होता. तप आणि जपाने कृश होऊन ते भगवान श्रीविष्णूचे चिंतन करत बसले होते. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील काममोदिनी तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 169वा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.